नमस्कार मित्रांनो, मी Suresh Patil, S P music academy. आज एस पी म्युझिक अकॅडमीची संपूर्ण टीम निसर्गाच्या सानिध्यात म्हणजेच औरंगाबाद शहरापासून आपल्या संभाजीनगरपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गिरनेर तांडा ह्या लोकेशनला छान असा सिद्ध समाधी योगाचा आमचा आश्रम आहे. या आश्रमाच्या वातावरणात, या निसर्गरम्य वातावरणात आम्ही आमच्या एका नवीन गाण्याचं पिक्चरायझेशनसाठी आलेलो आहे. योगायोगाने आज जे सिद्ध समाधी योगाचे कार्य मागच्या वीस पंचवीस वर्षापासून जे करत आहेत आमचे आदरणीय गुरुजी दिलीप गुरुजी, त्यांच्यासोबतच निसर्गोपचार केंद्रामध्ये मागच्या काही वर्षापासून सतत कार्यरत असलेले वेगवेगळ्या आजारांवरती निदान करण्यासाठी नैसर्गिक पद्धतीचा वापर करणारे आमचे राजू कोल्हारजी हे आज योगायोगाने मला सिद्ध समाधी योगाच्या या आश्रमाच्या तिथे भेटले.
म्हणजे
आपण थोडं त्यांच्याकडनं समजून घेऊया की सिद्ध समाधी योग काय आहे हे आपल्याला दिलीपजी सांगतील आणि त्यासोबतच वेगवेगळ्या आजारांवरती निसर्ग उपचार पद्धतीने कसा आपण अंकुश लावू शकतो याच्याबद्दल आपल्याला राजू कोल्हार गुरुजी सांगतील. तर गुरुजी, सिद्ध समाधी योग याच्याबद्दल आपण काय सांगू शकता?
सिद्ध समाधी योग हा जो म्हणजे हे शिबिर आपण इथे घेत असतो. ऋषी व्हॅली चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून आश्रम आहे आपला हा. या आश्रममध्ये निवासी शिबिर ते होत असतं.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपण पंचकर्मा तर घेतोच घेतो, त्याच्यानंतर पंचकोश शुद्धी घेतो, अष्टांग योग घेतो आणि सिद्ध समाधी सिद्ध समाधी योगमध्ये जे आपण प्राणायाम, मेडिटेशन, बऱ्याचशा काही गोष्टी, आहाराविषयी असेल, सखोल ज्ञान, या सर्व गोष्टी आपण इथे घेत असतो.
वा वा. सिद्ध समाधी योग कार्याअंतर्गत इथं ज्या ज्या पद्धतीचे सगळे गतिविधी होत असतात त्याच्याबद्दल आपल्याला दिलीपजींनी सांगितलं. निसर्गाच्या सानिध्यात राहत असताना निसर्गाच्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या आजारावर कसा आपण अंकुश लावू शकतो याच्याबद्दल आपल्याला राजू कोल्हार गुरुजी सांगतील. आणि लवकरच म्हणजेच पुढच्या महिन्यात त्यांचं वीस तारखेला गुलबर्गा इथे एक निसर्गोपचार शिबिर आहे, त्याच्याबद्दल इथे थोडी आपल्याला माहिती देते राजू सर.
तर जय गुरुदेव, नमस्कार. तर मी डॉक्टर राजू गोल्हार, छत्रपती संभाजीनगर येथे असतो. माझं एम एमध्ये योगशास्त्रामध्ये एम ए झालेलं आहे आणि मी एक आहार तज्ज्ञ आहे आणि निसर्ग उपचार तज्ज्ञ आहे. तर बघा, प्रत्येक माणसाच्या शरीराचे आजार हे माणसाच्या शरीरातच तयार होतात आणि माणसाच्या शरीरातच बरे होतात, पण त्याला जोड द्यावी लागते ती निसर्गाची. म्हणजे जसं काही आपण तुळशीचे पानं आहे त्याचा वापर कॅन्सरमध्ये केला जातो, जसं गुळवेल आहे, म्हणजे अशा अनेक वनस्पती आहे आपल्या आजूबाजूला भोवताली. आता या आंब्याच्या झाडाच्या पानाचे तुम्ही रोज जर कधी दोन पानाचा जरी रस घेतला तर तुमचं शुगर नॉर्मल राहू शकतं.
अरे वा,
म्हणजे अशा अनेक जे झाडं, पानं, फुलं, फळं आपल्या उपचारामध्ये वापरल्या जातात, नैसर्गिकरित्या कमीत कमी प्रोसेस करून जे काही आहारामध्ये जे वापरल्या जाणाऱ्या ज्या काही रोजच्या आहारामधल्याच, जसं मेथीदाणा आहे, रोज अर्धा चमचा मेथीदाणा रात्री भिजत घातला, सकाळी तो घेतला, तुमचं शुगर कंट्रोलमध्ये राहतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम, मेटाबॉलिक रेट तुमचा इम्प्रूव्ह होतो. अशा अनेक जुन्या उपचार पद्धती, म्हणजे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक आजार हा शरीरातच निर्माण होतो आणि प्रत्येक आजार हा शरीरातच बरा होतो. फक्त त्याच्यासाठी काय करावं लागतं की आपल्याला योग करावा लागतो, प्राणायाम करावा लागतो. आणि योग प्राणायाम तर आम्ही शिबिरामध्ये घेतोच, पण निसर्ग उपचार म्हणजे निसर्ग उपचारामध्ये काय देतो तर नैसर्गिकरित्या जसं आता तुम्ही उपमा खाल्ला, आता या उपम्यामध्ये आपण उत्पीठ करतो तर त्याच्यात पीठ तर असतंच, पण त्याच्याबरोबर भाजीपाल्याचं प्रमाण जास्त जर असेल तर तो डायजेस्टिव्ह सिस्टीमला तुमच्या आणखी लवकर डायजेस्ट होतो. आणि आमचं प्रिन्सिपल आहाराचं एक आहे, जेवढा आपण पचणाऱ्या वस्तू जास्त पचणाऱ्या वस्तू खाऊ तर त्या लवकर पोटाच्या बाहेर पडतात, आणि जेवढ्या लवकर पोटाच्या बाहेर पडेल तेवढे दोष शरीरात कमी निर्माण होतात. मग शरीरात दोष निर्माण होतात तर आपण चुकीच्या वस्तू खातो, ब्रेड बेकरीचे पदार्थ खातो, नॉनव्हेज खातो. मग ह्या गोष्टी खाल्ल्यानंतर काय होतं की आपल्या शरीराचं एक डस्टबिन सारखं आपल्या शरीरात विषारी तत्व तयार होतात. मग शरीर शुद्धीच्या माध्यमातून आपल्याकडे एक अशी प्रक्रिया आजपर्यंत तुम्ही कधी ऐकलंय का की बाबा पाणी प्यायचं आणि जसं तसं पाणी टॉयलेटद्वारे बाहेर निघेल, असं कधी कल्पना तरी केली का?
नाही, हे पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच तुम्ही ऐकताय.
हो हो.
पण शंख प्रक्षालन नावाची क्रिया असते आमच्याकडं, त्यामध्ये आम्ही तुम्हाला पाणी प्यायला देतो. तेच पाणी जशा तसं पाणी टॉयलेटद्वारे संडासच्या बाहेर ज्यावेळेस निघतं त्यावेळेस आम्ही तुम्हाला थांबवतो. मग त्यावेळेस तुम्ही थांबता त्यावेळेस काय होतं, तुमच्या आतड्याची जी लांबी असते बत्तीस फूट ते अठ्ठावीस फूट, ते पूर्ण क्लीन करून घेतो.
वा.
मग पूर्ण आतडे क्लीन झाले म्हणजे तुमचं वात, पित्त आणि कफ मुख्य तीनच आजार प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात आहे.
बरोबर.
हे दोष तुम्ही शरीरात साठवून ठेवले किंवा हे दोषाचं असंतुलन झालं की मग तुम्ही आजारी पडता. आणि आपल्या शिबिराचा बेसिक कन्सेप्ट हाच आहे की विषद्रव्य हे शरीराच्या बाहेर काढून घेतले तर तुम्ही सर्दीपासून तर कॅन्सरपर्यंत सर्व आजार हे बरे करू शकता नैसर्गिकरित्या.
वा वा.
त्याला तुम्हाला कुठल्याही गोळी, कुठली टॅबलेट किंवा कुठलंही औषध घ्यायची गरज नाही.
काय नाही, वा वा. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल की गुरुजींनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की निसर्गाच्या सानिध्यात राहत असताना आपल्याला वेगवेगळे आजार जे ते हे झाडं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रक्रिया करून वनस्पती यांच्या माध्यमातून आपण मोठमोठे आजार ठीक करू शकतो.
वनस्पती.
यांचा नवीन जो यांचं जे नवीन शिबिर आहे सरांचं गुलबर्गाला, ते त्या संदर्भातली माहिती मी लवकरच आपल्याला देतो. नक्की ह्या वातावरणात या, तुम्हालाही खूप छान.